मित्रमैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत, अर्जुन सायलीला शिवाय टाकलेला ड्रेस आणायला गेलेला आहे. तर तो पहा घरात पाहत असताना त्याला अचानक ती फ्रेम दिसते. त्यामध्ये सायलीचा बालपणीचा फोटो दिसतो. अर्जुन त्या फोटोची चौकशी करतो तेव्हा ते मुलीचे आईवडील सांगतात की ही मुलगी वीस बावीस वर्षापूर्वीच हरवली आहे, ती आजपर्यंत सापडलेली नाही. इकडे नागराज आणि महिपत हे चोरून सगळं ऐकत आहेत आणि त्यांना खूपच आनंद होत आहेत. आता हे प्रियाचे आईबाप सायलीचे म्हणून त्यांच्या घरी जाणार आणि प्रियाला खूप टेन्शन येणार. इकडे सायली अर्जुनची वाट पाहत आहे. अर्जुन अजून आलेला नाही. तेवढ्यातच अर्जुन येतो आणि म्हणतो, बायको तुझी प्रतीक्षा संपली, हे घे तुझे खरे आईवडील. पण त्यांना पाहून मात्र सायलीला काहीच आठवत नाही किंवा चक्करही आल्यासारखं होत नाही. त्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या पाल MalikaPromoLatest चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इकडे प्रियाला मात्र खूपच टेन्शन आलेलं आहे. तिला वाटतं हे माझे दरिद्री आईबाप इथेही येऊन पोहोचले, आता माझं काही खरं नाही. मालिकेत पुढे कोणता ट्विस्ट येणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा और बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. सर्व मालिकांचे लेटेस्ट प्रोमो या चॅनलवर पाहायला मिळतील.